श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आहे आमच्या ॲनिव्हर्सरीचा आणि सर्वांना खूप खूप thank you, कारण भरपूर सारे असे मेसेजेस होते, शुभेच्छा येत होत्या, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे तुमचा. असंच प्रेम राहू द्या. तर हा व्हिडिओ आहे आमच्या ॲनिव्हर्सरीचा, सेलिब्रेट केलेला तो व्हिडिओ आहे पूर्ण. आणि काही असं प्लॅनिंग वगैरे नव्हता, तर घाटकोपरवरून वहिनी आली होती, तर तीच सगळं केक वगैरे घेऊन आली होती. तर त्यामुळे अचानक आणि भयानकमध्ये प्लॅनिंग झाला आणि सेलिब्रेशन पण झाला. हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडली तर एक लाईक नक्की करा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला व्हिडिओ पूर्ण पहा.
नको ना थांब ना.
केक
चल जेवायचं कोण कोण जेवला काय बोलला?
मला माहिती आहे.
कोण बोलला म्हणून जेवायचं?
इकडे आरती पण सजली.
ओनली प्राजू.
ए जास्त बोलू नको.
कोयती हवी का कोयती पण आणू?
वाव, केक भारी आहे.
पैसे कसे लावते?
Happy anniversary.
हा, लवकर विचारलंस. हा, लवकर विचारलंस.
दाखवतोय त्याला तो.
ना.
सकाळी नाही विश केलं?
म्हणजे विश नाही केला?
नाही केलं मी.
ए केलेला रात्री, रात्री 12 वाजता, रात्री 12 वाजता विश केलेला.
काय नवरा असेल, काय नवरा असेल.
त्या पण पहिला इथे झाला.
अरे
हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना पण.
खूप खूप शुभेच्छा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. 10 वर्ष कंप्लीट झाले फायनली.
गिफ्ट आणा काहीतरी, ते गिफ्ट काढा काय ते आणलं होते.
मराठी. अरे कुठे गेले मराठी?
हा हा केक, हा केक कटिंग करून घेऊया.
हे लहान माणसं, लहान पोर आहे ते, लहान पोर आहे की मोठ्या माणसाला.
ये इकडनं ये.
हे पण लावू तिला.
ए, हे कुणा कुणा भेटलं तुम्हाला परत? दे ना.
तू आरती घे.
पहिला हळद लाव.
ए दोघांनी आहे ना जोड्यानी.
ए, पहिला कुंकू लाव तू.
तुझा रे.
नाही, हळद कुंकू लाव पहिला.
दोन्ही पण लाव.
पहिले हळद नंतर कुंकू.
अरे तू मध्ये जा.
काय काकी, काय तू अशी, तुला माहित नाही.
कोण बोलला माकडा?
ए, ते कपडावर पण झाले का बस बा.
ए
हळद कुंकू.
पहिले कुंकू.
ए
कोण बसले? ते सरा बसले.
तांदूळ बरोबर की
ए तू पण घे आरती.
ए इकडे बघा, मी फोटो काढते.
काय नाही भेटलं.
काकी इकडे बघा.
होते दोन दोन हातात.
त्यातच काढा काय, त्यातच काढ.
मॅडम सुपारी होती.
ए इकडे बघा काकी, बघ. हाय गरमी.
तू तिकडे बघ पहिलं.
ए, एवढे तांदूळ वाया घालवले.
अगं हो माहितीये, नंतर बेचून भात कर त्याचा.
आणि सांगितलं फेकले.
इकडे इकडे बघा इकडे.
2 मिनिटं दे, मी हे
हा
सगळ्यांनंतर असंच
करते तोपर्यंत. काय केलेलं?
हिजा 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 का भेट का तू
फोटो पण काढताय
हा इथे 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 क्लिक करायचा.
मी
फोटोला?
हा
आणि फक्त साखर दे.
हे बाय ना.
फक्त ओवाळ असं.
कॅमेरावरून बोट काढा.
कॅमेरावर बोट नाहीये माझा.
हे आम्हाला शिकवतात काय आता?
नाही, मी येते, मी येते, मी.
हा 5 जणी ओवाळा ना.
हा? चला.
ओळतोय.
ते
त्याला काय होत नाही, ओवाळा.
ओवे उठ
हा, मग साखर पडली जायची.
माझा ओवाळ.
तुला माझा माझा मी
जास्त नाही, थोडे थोडे, दोन दोन दाणे.
अगं कॅडबरी नाही भेटली ना मला.
नाही, तू एकटी असं नाही.
दोन दाणे.
चला.
दे ग दे.
पटाक दिशी हा, गरम व्हायला लागला.
10 तासला विंगप नाही तर.
आधी ओवाळते कुठे मेला, आधी कुंकू टिकली लाव.
असं पण असतं.
ना, अजिबात नसतं.
म्हणजे नको हे या.
हमारे
तुला सांगितलं होता इथे न काप.
पंखा नको लावू.
टिका कुठे लावलास? कसा लावला?
मस्त.
लावला मी बरोबर. तू गप बस ना, नाही तुला उठवी ना तिथून. मी केक कापीन.
हे आमचे शेजारी,
लई.
शेजारी.
यांचे शेजारी.
हा. यांचे लांबचे शेजारी ना.
पण इकडे बघ ना.
नको भरू, नको भरू, नको भरू.
काय काय
पण बस ना, पण डायबिटीस झालाय. नको करू. इकडे बघ, इकडे बघ.
हा, आता.
झाले पाच जण झाले झाले. हा शाबास.
ते विचारतात ना, साखर खा कशी आहे साखर?
हा काकीला पण लाव.
गोड आहे, गोड.
तांदूळ पण लाव, तांदूळ लाव,
ए प्रेमाने लाव रे.
ए सोना.
तांदूळ लाव, तांदूळ तांदूळ लाव, तांदूळ लाव.
ए भाऊ, त्याच्या बर्थडे नाही, तुझ्या बर्थडे त्याला बोलाव.
हा ह्याला ह्याला तांदूळ लाव, तांदूळ लाव आणि डोक्यात जोरात मार तांदूळ दोन तीन.
नाही.
चायला त्याला तिकडे ठेवला.
तांदूळ मार, तांदूळ मार.
बोल तिला. भाऊ बोलव त्याला.
चिकू या इकडे या.
साखर दे त्याला खायला.
ओवी बघ इकडे.
साखर साखर साखर.
ए इकडे बघा.
नको, डायबिटीस होईल. नको, तू
हा ओवाळ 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 ओवाळ.
ए, मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आणली तरी.
हा कुठला लॉजिक आहे रे तुझा कार्टिया?
केक कोण कापणार आहे? तू की?
ए तू काय, त्यांची दोघांची अॅनिव्हर्सरी आहे, तुझी नाही.
तुम्हाला मी तुमच्या मंगळावर
घ्या, कट करा, चला.
कबाब में अड्डे आला आता.
1
चला बोला.
ओके.
1
तू क्रॉस झाला.
2
1 2 3.
Happy birthday to you, happy anniversary to you,
Happy anniversary.
तू यो आम्हाला केक द्या, आम्हाला द्या.
happy anniversary to you. आम्ही घरी जातो मग.
बस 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 बस.
ते काय
स्वतःचा स्वतःचा कापताय का बाई?
आता हे खा नाही का एक.
खा आधी, खा खा बाईला.
अरे खा रे, लाजू नको. पोरगी नंतर येईल बघायला, माहितीये तुला.
माझ्याकडून
जाते की नाही?
ठीक आहे.
गे, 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 मेल झाला तो.
त्यांच्या पण त्या दोघांना आधी भरू दे.
हा 2 मिनिटं घे.
नाही, त्या दोघांना एकमेकाला. ए, चल, ए, ए, जा खाली कर, चल.
ए इकडे इकडे.
जा खाली कर.
ए का बाबा अड्डी साईडला.
जा खाली कर.
ए इकडे बघा.
असं कर ना.
मेळ झालाय पण.
एवढा.
नको देऊस. काय व्हायचं?
डायबिटीस.
इकडे बघा, ए इकडे बघा आधी.
हा, आर्टिफिशियल बोलायचं ना.
ए इकडे बघ ना, ए इकडे बघा.
एक वाली पेप्सी पिते.
ही बाई खरा येडी आहे रे, कुठून आणले हिला काय माहित.
हे घे, बरं बरं.
ए इकडे बघा, इकडे, ए इकडे बघा.
लावलं आवडत नाही.
मी असं लावलं मला लावलं मला असं आवडत नाही.
या नको ना, आता केकवर तोंड टाकायचा.
हा, बघतोय नुसता.
लागलं.
धर.
नाही.
ए मी राहिली ना काकी.
तो मेळ झाला.
त्याला खाली ठेवला होता ना मी.
वर ठेवायचा सगळा.
बघ बघ बघ.
इकडे बघ, चावतील कोणच दोघांना ती.
का
ये माझा वाचला वाचतोय.
आज एवढे सगळे आहेत ना, आमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सगळे हजर झाले आहेत, जमलेली मंडळी गावची.
जमलेली आहेत.
आता आ? <laughs> हे गावचेच आहेत सगळे, गावठी आहेत सगळे. <laughs>
मी तुम्हाला एक गोष्ट सांगू पण,
हा, नंतर
हा बोल.
तुम्ही युट्यूबला चॅनल याच्याच.
हा काय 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 काय
काय बोलतोय?
काय बोलली?
युट्यूबला चॅनल उघडलं खोललं याच्याच.
आता पोरांची जरा मजा चालू आहे.
शाळेला गावाला गेल्यावर म्हणतील शहरातली मंडळी काय कुठं. तुमचं डोकं काय अर्ध गावाला.
ही गावची शहरात राहणारी मंडळी सगळे आज बड्डेला आलेत, Anniversary निमित्त आलेत, लग्नाच्या वाढदिवसानिमित्त.
हा असा असा. हा
बघू स्पेशल काय आहे?
स्पेशल आता
पाय काढा, हे पाय काढा.
हो आता कसं आहे?
केक खाऊन झालेला आहे आता.
आता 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 बसायचं आहे.
ए केक, ए थांब काका, तू केक खाल्ला? मी तर नाही खाल्ला, तुम्ही खाल्ला?
कुठे गेला माहित पण नाही पडला.
नाही खाल्ला. तिथे काय दिसतं दिसतं केक तर
कुठे गेला माहित पण नाही पडला तो.
ए पण
पाहिजे ना, पण
प्लेट प्लेट कुठे आहे? काहीच नाही भेटलं तुला.
हाय का केक?
पण हे प्रूफ आहे, प्रूफ आहे,
केकचा
प्रूफ काय?
प्रूफ आहे आमच्याकडे केक खाल्लेला
डाग तरी आहे. काय आहे?
काय आहे?
आहे, दाखवतो मी.
दाखवा इकडे आणा, दाखवा.
प्रूफ काय आहे? तुम्ही केक कटिंग केला, तुमची 10 वर्ष लग्न झाली, आम्हाला कसं कळणार?
हा केक एवढं फ्रीज मध्ये ठेवला, आम्हाला काय माहिती बाबा.
दोघांनीच खाल्ली त्यांनी.
खाली पडला माझा जिंकले.
ए बाहेर आणलेलं का इकडे साईडला.
खाली पडला तो जिंकला.
आजचा आहे ना काहीच असं प्लॅनिंग नव्हता, केक वगैरे कटिंग करायचं वगैरे काहीच प्लॅनिंग नव्हता, पण
चाल तू घेऊन जाणार राजू.
वहिनीनी केक आणला आणि बाकीचा सगळा प्रोग्राम झाला आजचा. आणि तुमच्या पण खूप साऱ्या कमेंट येत होत्या, शुभेच्छा येत होत्या सगळ्यांच्या, त्यासाठी खूप खूप धन्यवाद, आभारी आहे सर्वांचा.
थांबा, बिर्याणी करते.
आणि असंच प्रेम राहू द्या.
दमादमन करते.
तर थोडे एन्जॉयमेंट जरा चालू आहे इकडे.
दमन.
दमादमाने बिर्याणी होते आपल्या घरात, टेन्शन घेऊ नका.
दम बिर्याणी.
दम बिर्याणी.